महात्म्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाने जन्माला आल्यानंतर प्रत्येकाने आपला आपलासा एक देव करून घ्यावा. म्हणून या ठिकाणी तुकोबाराय देखील भगवंताकडे काय मागणं मागतात? माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. त्या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणाची सेवा या ठिकाणी तुकोबारायांनी मांडलेली आहे. तुकोबाराय म्हणतात की आम्ही जसं भगवंताचं अखंड नामचिंतन केलं, माझ्या पूर्वजांनी तुझं रात्रंदिवस नामचिंतन केलं, तुझ्या चरणाची सेवा केली, परंतु ज्या भगवंताचं आम्ही अखंड नामचिंतन केलं, परंतु का केलं? कारण माझ्या भगवंतानी ह्या भक्ताच्या उद्धाराकरता, ह्या जडजीवांच्या उद्धाराकरता अनेक अवतार घेतले. अनेक अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे. या ठिकाणी जगावर, ह्या पृथ्वीवरती ज्या वेळेस कलियुगामध्ये राक्षसांनी थैमान माजवले होते, त्यावेळेस देवादिदेव महादेवांनी खंडोबा देवाचा अवतार घेतला आणि तोच खंडोबा मल्हाराच्या रूपामध्ये त्या ठिकाणी भक्तासमोर प्रकट झाला. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी आपण नवरात्र उत्सव जो साजरा करतो ना, त्या ठिकाणी आदिशक्ती पार्वती मातेने देखील कधी ह्या दुष्टांचा संहार करण्यासाठी, ह्या भक्ताचा उद्धार करण्यासाठी त्या ठिकाणी देवतांचा अहंकार दूर करण्याकरता कधी दुर्गा मातेचा तर कधी कालिकेचा या ठिकाणी अवतार घेतलेला आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की माझ्या भगवंताने या भक्तांचा उद्धार करण्याकरता अनेक अवतार घेतले, म्हणून माझ्या पूर्वजांनी, माझ्या वडिलांनी तुझ्या चरणाची रात्रंदिवस सेवाच केली नाही तर तुझे उपवास केले, तुझ्या दाराचं रक्षण केले. अभंगाच्या दुसऱ्या दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, उपवास वारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भगवंता फक्त तुझे उपवास केले नाही तर माझ्या पूर्वजांनी, माझ्या वडिलांनी तुझ्या दाराचं रक्षण ही केलं. महाराज, उपवास या शब्दाचा अर्थ आहे की उप म्हणजे परमात्मा आणि वास म्हणजे सानिध्य. महाराज, या ठिकाणी आपले उपवास म्हणजे कसे? एकादशी करा आणि पोटभर चरा, ह्याला उपवास म्हणता येत नाही. नवरात्रात देखील महिला उपवास धरतात, परंतु उपवास म्हणजे नुसतं खाणं नव्हे, तर उपवास म्हणजे स्वतःला जाणून घ्या. भगवंतातली जी शक्ती आहे, दुर्गा मातेतली जी शक्ती आहे, ती प्रत्येक स्त्रीमध्ये वास करत आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये आदिशक्तीचं रूप सामावलेलं आहे. स्वतःला ओळखण्याकरता भगवंताचा उपवास करा, भगवंताला त्या ठिकाणी जाणून घ्या. उपवास म्हणजे उप म्हणजे परमात्मा, वास म्हणजे सानिध्य. ज्या भगवंताचा आपण उपवास करतो त्या भगवंताच्या अखंड सानिध्यात राहणं, भगवंताचं नामचिंतन करणं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की असे उपवास माझ्या पूर्वजांनी केले, तुझ्या चरणाची.
रक्षण केलं. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकरता इतके वेडे झाले होते की भगवंताकरता इतके वेडे झाले होते की तुकोबारायांनी विठ्ठलाची मूर्त आपल्या डोक्यावरती घेतली आणि दारोदार म्हणत हिंडू लागले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसवणी. प्रत्येकाला म्हणायचे की तो तुमच्या घरी आयता आलेला आहे, तुम्ही देव घ्या. परंतु लोक म्हणायचे, देव न लगे, देव न लगे, सांठवणीचे रुधले जागे, आम्हाला देव नको. पुन्हा तुकोबाराय लोक त्यांना म्हणतात की देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही, पैसे देऊ नका, फुकट घ्या. परंतु माझ्या तुकोबारायांना इतकं वेड भगवंताचं लागलं होतं की ज्या वेळेस तुकोबाराय बहिर्विधी करता गेलेले असताना त्या ठिकाणाहून रामकृष्ण हरिमंत्राचा जप ऐकू येत होता. काही अंतरावरून मंबाजी बुवा आपल्या म्हशी घेऊन चाललेले असताना त्यांना तो मंत्र ऐकू येऊ लागला, ऐकू येऊ लागला. त्यांनी आवाज दिला की अरे, अशा अपवित्र ठिकाणी भगवंताचं नाव घेणारा कोण आहे तिकडे? तुकोबाराय भगवंताच्या नामस्मरणात इतके मग्न झाले होते की तुकोबारायांना मंबाजी बुवांचा आवाज ऐकू आला नाही. त्यामुळे पुन्हा मंबाजी बुवाने आवाज दिला की अरे, अशा अपवित्र ठिकाणी भगवंताचं नाम घेणारा कोण आहे तिकडे? हाकेला उत्तर आलं नाही. त्या ठिकाणी मंबाजी बुवा स्वतः गेले आणि तुकोबारायांचा कान धरला आणि विचारलं, अरे, अशा पवित्र ठिकाणी तू नाव घेत आहेस, ते रामकृष्ण हरी मंत्राचा जप बंद कर. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, महाराज, भगवंताच्या नामाशिवाय माझी जीभ एक क्षण देखील बंद राहत नाही. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा लागलासे. त्या ठिकाणी महाराज म्हणतात, भगवंताच्या नामाशिवाय माझी जीभ एक क्षण देखील बंद राहत नाही. म्हणून मंबाजी बुवांनी तुकोबारायांच्या मुखामध्ये हात घातला, जीभ धरली आणि बाहेर ओढली आणि म्हटले, म्हण रामकृष्ण हरी. महाराज, चमत्कार तो असा झाला की तुकोबारायांच्या अंगावरून लाखोनी हजारोनी त्या ठिकाणी जीवा निर्माण झाल्या आणि प्रत्येक जीवेमधून रामकृष्ण हरिमंत्राचा जप ऐकू येऊ लागला. इतके वेडे तुकोबाराय भगवंताच्या नामाकरता, भगवंताकरता झालेले होते. महाराज, आषाढी एकादशी जवळ आली होती. सर्व वारकरी त्या ठिकाणी पंढरपूरला निघाले होते, परंतु तुकोबारायांच्या अंगामध्ये ताप भरलेला होता. ते फणफणले होते. टाळ मृदुंगाचा गजर त्या ठिकाणी तुकोबारायांच्या कानी येत होता. सर्व वारकऱ्यांना पाहून त्यांचं मन, तुकोबारायांचं मन हळहळत होतं. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्याला तुकोबाराय विनंती करायचे, विनवायचे, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पंढरपूरला चाललात का? माझा नमस्कार माझ्या पांडुरंगाला सांगा. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्यांना त्या ठिकाणी तुकोबाराय विनंती करायचे, विनवायचे. वचन ऐका माझी रंकाची विनंती, आपण माझी भाका प्रत्येक. आणि एवढंच नव्हे, जगद्गुरु तुकोबाराय पुढे म्हणतात का म्हणे मजा त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात की तुम्ही पंढरपूरला चाललात ना, तर त्या ठिकाणी फक्त माझ्या आठवणच भगवंताला सांगू नका, पांडुरंगाला सांगू नका, तर पांडुरंग परमात्म्याला घेण्याकरता मला लवकर पाठवून द्या. त्यानंतर तुकोबारायांची अवस्था अशी झाली होती की ज्याप्रमाणे मासा पाण्यातून काढावा आणि त्या माशाची अवस्था जशी व्हावी त्याप्रमाणे पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर ज्याप्रमाणे तडफडतो, तळमळतो, त्याप्रमाणे तुकोबारायांची अवस्था झालेली होती. तुकोबाराय म्हणतात की याच्यावर विश्वास नसेल तर मी व्यवहारातलं उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे आपली मुलगी सासरी जात असताना तिचे पाय जरी सासरच्या वाटेकडे चालत असले तरी देखील ती पाय सासरच्या वाटेकडे चालत असले तर ती पुन्हा पुन्हा मान वळून आपल्या माहेरच्या दिशेने पाहत असते. कन्या सासुरासी जा. सर्व वारकरी पंढरपूरला पोहोचले. पंढरपूरला पोहोचल्यानंतर एका वारकरीने येऊन त्या ठिकाणी भगवंताला निरोप सांगितला, पांडुरंगा, या ठिकाणी सर्व वारकरी आलेले आहेत, परंतु आपले तुकोबाराय या ठिकाणी आलेले नाहीत, कारण तुकोबारायांच्या सर्वांगामध्ये घाम, सर्वांगामध्ये ताप भरलेला आहे, तापाने ते फणफणलेले आहेत. त्या ठिकाणी ताप भरलेला आहे हा शब्द ऐकताच क्षणी त्या ठिकाणी देव विटेवरती त्यांना सर्वांगामध्ये घाम येऊ लागला. रुक्मिणी आई साहेब विचारतात, देवा काय झालं, तुमच्या सर्वांगामधून घाम येऊ लागलेला आहे. त्या ठिकाणी भगवंत म्हणतात की अगं रुक्मिणी, माझे तुकोबाराय या ठिकाणी माझ्या भेटीकरता आलेले नाहीत, त्यांना ताप आलेले आहे, तापाने ते फणफणलेले आहेत, मला आत्ताच्या आत्ता त्या ठिकाणी देहूकडे प्रस्थान केलं पाहिजे. रुक्मिणी आईसाहेब म्हणतात, अहो देवा, असं काय करता तुम्ही, या ठिकाणी वर्षभर तुमचे भाविक भक्त, तुमचे वारकरी तुमच्या भेटीची वाट पाहतात आणि तुम्ही जर मंदिरात नसेल तर याला काय अर्थ उरणार नाही. तुम्हाला जायचंच आहे ना, तर एवढी एकादशी होऊ द्या, बारस होऊ द्या, काला होऊ द्या, मग तुम्ही जावा. रुक्मिणी आईसाहेबांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी भगवंत थांबले, परंतु भगवंताचं मन काही लागेना, त्या ठिकाणी लागेना, कोणताही भोग त्या ठिकाणी त्यांना गोड वाटेना. शेवटी त्यांनी आपलं वाहन गरुडाला त्या ठिकाणी बोलवलं, गरुडाला त्या ठिकाणी बोलवलं आणि सांगितलं, जा माझ्या तुकोबारायांना त्या ठिकाणी देहूतून माझ्याकडे घेऊन ये.
गरुडाने मनाच्या वेगाने आकाशामध्ये भरारी मारली. गरुडे तो फडात्कारे नाभी नाभी म्हणे त्वरे. त्या ठिकाणी गरुडाने आकाशामध्ये झेप घेतली आणि देहूमध्ये प्रस्थान केलं, देहूकडे प्रस्थान केलं. देहूला आल्यानंतर त्या ठिकाणी तुकोबारायांचं अखंड नामचिंतन चालू चालू होतं, विठ्ठलाचं नामचिंतन चालू होतं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. असं नामचिंतन त्या ठिकाणी अखंड चाललेलं होतं. तुकोबारायांना असं भासू लागलं की त्या गरुडावरती बसून माझा पांडुरंग परमात्मा मला घ्यायला आलेला आहे. पिवळा गरुडा माझा कैवारी. त्या ठिकाणी तुकोबारायांना असं वाटलं की गरुडावर बसून माझा कैवारी या ठिकाणी मला घेण्याकरता आलेला आहे. तुकोबारायांनी पाहिलं तर गरुड त्या ठिकाणी विचारतात, का रे गरुडा, तू एकटा? गरुड म्हणतो की घेण्याकरता मला या ठिकाणी पाठवलेलं आहे, तुम्ही माझ्यासोबत चला, माझ्या पाठीवर बसा आणि पंढरपूरला चला. बसणं, तुम्हाला पाय लावणं भगवंताचा अपमान केला. तुमच्यावर बसण्याचा अधिकार केवळ माझ्या भगवंताला आहे, मी तुमच्यासोबत येणार नाही. तुम्हीच जाऊन माझ्या पांडुरंगाला निरोप, त्यांना माझ्या भेटीकरता बोलवलेलं आहे. महाराज देवा माझ्या, परंतु तुकोबा गरुडापासून निरोप सांगतात की पांडुरंग परमात्म्याला भेटी करता माझ्याकडे पाठव. त्या ठिकाणी गरुड पंढरपूरकडे प्रस्थान करतो आणि पंढरपूरला आल्यानंतर भगवंताला त्या ठिकाणी राहावंसं वाटेना, परंतु ठिकाणी तुम्ही माझ्या भेटी, परंतु ताप भरवला, त्यामुळे मी नाही. माझ्या 7 पिढ्यांपासून चालत आलेली जी पायवारी आहे, जी वंश तुमच्यामुळे मोडकळीस म्हणून यामध्ये लाज माझी गेली नाही. तुकोबाराय सांगतात, एक फाटकी साडी घालून जर एखादी स्त्री चाललेली असेल तर त्या ठिकाणी लोक बायको कोणाची आहे, बरोबर ना? त्या ठिकाणी लाज त्या बाईची जात नाही जाते. तुकोबाराय वर्णन करतात, चरणाची सेवा मागितलेली आहे. महाराज, जाता जाता नवरात्री एवढंच सांगू इच्छिते की आपल्या घरामध्ये देखील चालती बोलती लक्ष्मी वास करत असते महाराज. कधी ती आईच्या रूपामध्ये, कधी बहिणीच्या रूपामध्ये, तर कधी बायकोच्या रूपामध्ये. तीच लक्ष्मी अन्नपूर्णा म्हणून आपल्या घरामध्ये स्वयंपाक करते, गृहलक्ष्मी बनून आपलं घर.
सौभाग्यश्री भाग्यवंत भागवत भाग्यवंत आळंदी देवाचे यांनी सुंदर अशी सेवा केलेली आहे. त्याबद्दल पुणे पंचक्रोशी दिंडी आणि हरिप्रसाद तीर्थयात्रा ग्रुप यांच्यातर्फे त्यांचा छोटासा सत्कार होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
ते असा ठेवून बप्पा करायचा आपल्याला वाटतं काय
चिंता
काय?
नंतर माझ्याकडे
लावायचं?
नाही लागत.
रेंजचा प्रॉब्लेम.
छोट इकडे बघ, इकडे बघ, बघ ते कोणी कर.
रामकृष्ण चला हो का पाया पडते.
माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. या तुकोबारायांच्या अभंगावरती ताईंनी सुंदर असं विवेचन केलेलं आहे. तेव्हा सांगायचं तात्पर्य एकच आहे की पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्व पुनर्लभ्यम न पुनः शरीर न. सांगायचं तात्पर्य या श्लोकातून एकच आहे की दुसरा मित्र मिळेल, मित्र जर गमावला तर मित्र मिळेल, पत्नी जर गमावली तर पत्नी मिळेल, सर्व काही परत परत मिळेल, परंतु हे शरीर मिळणार नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, देवाकडे एकच मागणी केली पाहिजे, हीच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व गोडी. तेव्हा या ठिकाणी हरिप्रसाद तीर्थयात्रा ग्रुपवरती ताईंनी सुंदर अशी सेवा केलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. पुनश्च त्यांना विनंती राहील, इथून पुढं सुद्धा सेवा होत राहतील, तेव्हा सुद्धा जेव्हा हाक दिली जाईल तेव्हा त्यांनी उपस्थित राहायचं आहे. दुसरी विनंती अशी की जो भागवत आहे तो माझ्याकडे एक 2-3 वर्ष शिकण्यासाठी होता. तेव्हा त्यांनी आळंदी माऊलीच्या दारामध्ये येऊन परत आपला संसार थाटलेला आहे. माऊलीला प्रार्थना करेल, हे दया घना, या बाळाला इथून पुढचं जे आयुष्य आहे भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो अशी प्रार्थना करतो. आणि उद्याची सेवा हरिभक्तपरायण आपल्या पेजचे सर्वे सर्वा कृपेन महाराज गुरव यांची होईल, तरी याही सेवेचा सर्व हरिभक्तांनी अवश्य लाभ घ्यायचा आहे. सेवा करत असताना बोराटे आबा असतील, गारवटे काका असतील, आमचे गोपाळ नाना असतील आणि सुरुवातहून सुखदेवजी कडू असतील आणि आचार्य प्रभाकर आचार्य गुरुजी असतील, यांना सर्वांना धन्यवाद द्यावे तेवढे धन्यवाद कमीत आहेत. राम कृष्ण हरी.